तुमच्या कुंडलीत मंगळ आहे का? मंगळ ग्रह एक असा ग्रह जो विवाह, नातेसंबंध, आरोग्य आणि संपत्तीवर खोल परिणाम करतो. मंगळ दोष या शब्दाने अनेक लोकांच्या मनात भीती असते. पण ही भीती खरी आहे का? याचं उत्तर शोधण्यासाठी चला खोलात जाऊन समजून घेऊया मंगळ ग्रहाचं गुपित. मंगळ ग्रह म्हणजे काय? मंगळ ग्रह हा अग्नितत्वाचा ग्रह आहे. याला युद्धाचा देव मानलं जातं. हा ग्रह क्रूर, साहसी, धाडसी, रागीट पण निर्णायक निर्णय घेणारा मानला जातो. मंगळ ग्रह व्यक्तीच्या इच्छाशक्ती, जोम, संघर्षशक्ती आणि आत्मबलाशी जोडलेला आहे. मंगळ ग्रह कुंडलीत कुठे असतो ते का महत्वाचं? मंगळ पहिला, चौथा, सातवा, आठवा आणि 12वा स्थानात असल्यास तो मंगळ दोष निर्माण करतो. यामुळे विवाहात अडथळे, वाद, समज गैरसमज किंवा जोडप्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. उदाहरण, एका मुलीच्या कुंडलीत मंगळ सातव्या स्थानी होता. तिचं लग्न वेळेवर न होता सतत अडचणी आल्या. पण उपाय केल्यावर तिचं वैवाहिक जीवन सुखकर झालं. मंगळ दोषाचे परिणाम. 1. लग्नात उशीर. लग्नासाठी अनेक स्थळं येतात पण जमणं होत नाही. 2. विवाहानंतर वाद. सतत भांडणं, वेगळं राहण्याची वेळ येते. 3. शारीरिक व मानसिक समस्या. राग, चिडचिड, अपघातांची शक्यता. 4. कुटुंबात तणाव. आई वडिलांशी मतभेद, घरात शांतता नसणे. मंगळ दोष ओळखण्याची पद्धत. कुंडलीतील स्थान पाहून हे निश्चित केलं जातं. सुद्धा मंगळ कोणत्या राशीत आहे, कोणत्या नक्षत्रात आहे यावरही परिणाम होतो. काही वेळा मंगळ दोष पूर्ण नसतो, फक्त आंशिक दोष असतो. मंगळ दोष नसताना पण त्रास का होतो? अनेक वेळा लोक म्हणतात, आमच्याकडे मंगळ नाही पण तरीही अडचणी येतात. याचं कारण असू शकतं. 1. चंद्र कुंडलीत मंगळ आहे. 2. नवांश कुंडलीत मंगळ आहे. 3. मंगळावर दृष्ट राहू, शनी, केतू आहे. मंगळ दोषाचे प्रकार. 1. पूर्ण मंगळ दोष, दोघांच्या कुंडलीतही दोष असल्यास. 2. आंशिक मंगळ दोष, एका कुंडलीतच दोष असल्यास. 3. दोष नाही तरी फसवणूक. काही लोक याचा गैरफायदा घेऊन नकारात्मकता पसरवतात. मंगळ दोषाचे उपाय. वैदिक उपाय. मंगळवार उपवास, हनुमान चालिसा पठण, मंगळ ग्रहाची शांती पूजा, रक्तदान मंगळाचे दोष कमी करतो. मंगल यंत्र धारण करणे, मंगळ बीजमंत्र ओम क्रा क्री क्रोवस भौमाय नमहा. घरगुती उपाय. गोड बोलणं, अहंकार टाळणं, घरात लाल रंगाचं सामान वापरणं, मंगळवारी मसूर डाळ दान करणं, आंबट खाणं टाळणं. कोणत्यावेळी मंगळ दोष प्रभावी ठरत नाही? 1. मंगळ दोष असला तरी काही परिस्थितीत तो परिणाम करत नाही. दोघांनाही मंगळ दोष असल्यास, मंगळ उच्च राशीत असल्यास, गुरु शुक्राचे दृष्ट असल्यास, नवांश कुंडलीत दोष नसल्यास. मंगळ ग्रहाच्या राशीनुसार प्रभाव. 1. मेष मंगळ ऊर्जावान पण रागीट. 2. वृषभ मंगळ मेहनती पण हट्टी. 3. मिथुन मंगळ बोलण्यात धार पण गोंधळवणारा. 4. कर्क मंगळ भावनिक चंचल.
5. सिंह मंगळ, आत्मकेंद्रित, साहसी. 6. कन्या मंगळ, परफेक्शनिस्ट. 7. तूळ मंगळ, सौंदर्यप्रिय पण असमंजस. 8. वृश्चिक मंगळ, धाडसी, सूट घेणारा. 9. धनु मंगळ, तत्वनिष्ठ. 10. मकर मंगळ, व्यावहारिक. 11. कुंभ मंगळ, तर्कशुद्ध. 12. मीन मंगळ, भावनिक, अंतमुखी. मंगळ दोष हा आयुष्याचा शेवट नाही. तो एक संधी आहे स्वतःच सुधारणा करण्याची. त्याग, संयम, प्रेम आणि श्रद्धा या मार्गांनी मंगळ दोष दूर करता येतो. ज्यावेळी आपण स्वतःला समजून घेतो, त्याचवेळी ग्रहांचं नियंत्रण कमी होऊ लागतं. तुमच्या कुंडलीत मंगळ आहे का हे समजणं महत्त्वाचं आहे. पण त्यापेक्षा महत्त्वाचं आहे योग्य उपाय, श्रद्धा आणि सकारात्मक दृष्टिकोन. यामुळे कोणताही दोष आपल्या जीवनावर प्रभाव टाकू शकत नाही.